गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही लाईनीमध्ये आहोत आता. सकाळचे 5 वाजले आहेत आणि ही बघू शकता लोक इथेच झोपली होती. रात्रभर इथेच झोपतात, जेणेकरून रूम त्यांना लवकर मिळावा यासाठी. आणि हे बघा, 10 काउंटर असतात रूम बुकिंगसाठी.
तर रजिस्टर स्लिप भेटलेली आम्हाला. हे काउंटर नंबर 1 ते 10 काउंटर इथे. तर गाईज, आम्ही 5 वाजता लाईनमध्ये राहिलो होतो. तर एका तासाने आम्हाला शेवटीला रूम स्लिप भेटलेली आहे. आणि तुम्हाला आधार कार्ड कंपल्सरी आहे तिथे आणि मोबाईल नंबर द्यायचा, तेव्हा तुम्हाला त्याच्यावर मॅसेज येईल आणि तेव्हा हा तुम्ही तिथे कम्प्युटर आहे तिथे तुम्ही स्कॅन करायचा, तेव्हा तुम्हाला पूर्ण रूम डिटेल आणि लोकेशन येईल, मग त्या लोकेशनवरती जायचं पूर्ण. आणि बघा लाईन बघा किती आहे. तर गाईज, हा CRO ऑफिसच्या कंप्लीट ऑपोजिट साईडला इथे तुम्हाला हा स्कॅन करायला यायचं आहे. तुम्हाला इथे स्कॅन करायला यायचं आहे.
HSBC मला दिलंय.
स्कॅन केला का तुम्ही गुगल कॅमेऱ्यामध्ये जाऊन असं स्कॅन करा तुम्ही तुमचं हॉटेलचं नाव काय, कॉटेज काय येईल ते आणि तुम्हाला तिथे लोकेशन दाखवेल, त्या लोकेशनवर तुम्हाला जायचं आहे. आणि कोणाला काय विचारायचं असेल तर मला कमेंट करून विचारा. रूम बुकिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्कॅन ओपन करायचं आहे आणि जे असं ते स्कॅन करायचं आहे. स्कॅन करा, तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवेल तुमच्या रूम्स कुठे आहेत ते. तर काय CRO office तुम्हाला जेव्हा मॅसेज येतो तेव्हा तुम्हाला रूम 2 तासाच्या आत बुक करायचा असतो आणि ते टायमिंग पण दिला असतो मॅसेजवरती. आणि रूमची अमाऊंट 50 रुपये आणि 500 रुपये डिपॉझिट. जेव्हा तुम्ही चेकआउट करता तेव्हा तुमचे ते 500 रुपये जे डिपॉझिट असते तुम्हाला रिटर्न भेटतात. आणि तुमच्या रूमच्या तिथेच हे बघा गरम पाण्याच्या पण सुविधा आहेत, हॉट वॉटर फॅसिलिटी हे प्रत्येक रूमच्या साईडला असणारच. आणि काय आता आमची ही रूम आहे, तर अशा रूम असणार त्याच्या तिथेच तुम्हाला रूम की काउंटर असतात, तिथून तुम्हाला की घ्यायची आहे. हे बघा,
हा
हा बोल, काय बोलतो तू?
ही रूम 50 रुपये भेटलेली, मस्त रूम आहे, टेन्शन नाही. आणि इकडे यायचं मस्त की मस्त भारी भारी मस्त.
बघा
मस्त रूम आहे, तेवढे भारी भारी रूम आहेत ना, एक नंबर.
मस्त आहे, 3 रूम आहेत रे.
आणि ते संडास बाथरूम.
बाथरूम बघू कसे आहेत. आहेत ओके. गरम पाणी पण आहे का?
आहे आहे. आणि इंग्लिश भांडे आहे.
आहे आहे.
फक्त 50 रुपये. ऑनलाईन करा.
तर काय गाड्या आल्यात आमच्या तिरुमालाच्या वरती. साईट सीन बघूया कोणकोणते आहेत. ओ कार्ड कार्ड आहे, बताओ ना साईट सीन कोण कोणते. तर बघूया मग कार्ड कोणते बघा.
बसा ये, बसा पटापट, चला बसा ये, चल.
चलो ये, बसून घ्या लवकर. पहिल्या स्पॉटवरती आलोय, चरण पादुका.
श्रीकृष्ण चरण पादुका पहिला.
श्रीकृष्ण कुठं बालाजी स्वामी पहिला आले ते पहिला इथे त्यांनी इथे म्हणजे पाय ठेवला पहिला या पर्वतावरती.
मग असं.
हां, तर काय हा पर्वतच आहे आणि आपल्याला पायऱ्या चढायच्या आहेत. हे बघा, खूप वर आहे.
चरण पादुका बालाजीच्या मेन मंदिरापासून 3-3.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
अब पहला कौन सा चरण पादुका देखा ना स्पॉट अभी?
चरण का
अब हाँ, अभी ये कौन सा है?
शिलातोरणम.
शिला तो क्या?
शिलातोरणम.
शिला तोरणम. शिला मतलब दगड.
चक्र तीर्थम.
हाँ.
चक्र तीर्थम.
हाँ, आणि इथे दो मंदिर ना यहाँ पे नीचे?
ये दोन है, उधर एक है और एक साइड में.
दो मंदिर आहेत आणि याला रॉक गार्डन बी बोलते ना. रॉक गार्डन मध्ये असे मोठे मोठे दगड आहेत. तर चला आपण बघूया.
गार्डन.
चल ना. तर काय यालाच बोलतात शिला तोरणम आणि याच्यामुळेच नाव पडलं या स्पॉटला शिला तोरणम. काय शिला म्हणजे दगड आणि ते तोरणासारखं दिसतं बघा समोर, म्हणून त्याला बोलतात शिला तोरणम. आमचा ग्रुप लागला फोटोशूटला. हे बघा.
हाथीरामा समाधी मंदिर.
ओके, बघा तुम्ही साईडला.
सोबत आपला तिसरा पॉईंट आहे ना, तिसरं म्हणजे तिसरं मंदिर आहे ना आपला हा?
हा.
हा कोणतं मंदिर आहे हा?
हा श्री हत्तीरामा बाबाचं मंदिर, समाधी मंदिर आहे.
समाधी मंदिर आहे का? तर आणि याच्यानंतर कुठं जायचं आपल्याला?
आकाशगंगा.
आकाशगंगा जायचं आहे आणि नंतर पापनाशम ना,
पापनाथ.
लास्टचा आपला पापनाशम आहे.
पापनाथ.
तर बघू शकतो दुकानं बघा आणि हॉटेल्स पण इथे ठिकठिकाणी छोटे छोटे असे. तर हा मंदिर आहे, लाईन बघू शकता, गर्दी बघा.
घ्यायचं ना, गाडी घ्यायची ना.
आणि 5 रुपये तिकीट आहे इथे. आकाशगंगा गाईज, आता आकाशगंगा चौथा पॉईंट आमचा. स्टार्टिंग तुम्हाला फोटोग्राफर भेटतील, असे फोटो काढले हे बघा. तर गाईज ही आकाशगंगा इथे आणि हनुमंताची आई तिचं मंदिर आहे हा. आणि आकाशगंगेचं पाणी हे बालाजी यांना त्याचा अभिषेक घालतात. ठीक आहे, आकाशगंगा. आणि मग इकडनं आपल्याला जायचं आहे पापनाशम. कोणी?
तर काही समोर जो दिसतो तो पाप विनाशम डॅम आहे आणि या डॅमचं पाणी पाईपलाईनच्या माध्यमातून इथे आणलं आहे. आणि इथं अशी मान्यता आहे की हा पाणी अंगावरती घेतला की आपल्यामधले सर्व दुःखदर्द पाप सर्व नाश होतात. आणि जो समोर जो दिसतो तो श्री गंगादेवीचं मंदिरच आहे. बघा तुम्ही समोर अशी छानशी मूर्ती आहे श्री गंगादेवी.
तुला नको घेऊ का? ठीक आहे, घेतो मग. कसं आहे, मस्त लागते का?
हा, मस्त लागतं.
काय जेवढं पण टेम्पल आहे तिथे सर्वांच्या बाहेर तुम्हाला अशीच दुकानं भेटेल, धार्मिक सर्व वस्तू तुम्हाला भेटेल इथे.
हॅलो गाईज, तर आमचे सर्व साईट सीन बघून झालेले आहेत. तर तुम्हाला साईट सीन बघायचे असतील तर माझ्या पाठव बस पण अवेलेबल आहे आणि बसचं तिकीट काहीतरी 100 105 रुपये काहीतरी आहे सर्व सीनचे. आणि तुम्हाला बसमध्ये यायचं असेल तर एका बसमध्ये तुमचं सर्व बघून होणार नाही. एक स्पॉट बघितला पॉईंट का लगेच दुसरी बस येईल तर दुसऱ्या बसमध्ये तुम्हाला करायचं आहे.
6 टेम्पल दर्शन.
आणि बाय तुम्हाला असे जीप वगैरे भेटेल आणि टाटा सुमो वगैरे आहेत अवेलेबल.
6 टेम्पल दर्शन.
तर टाटा सुमो 2000 रुपये घेतात आणि जीप ही 1500 रुपये घेतात. गरिबांच्या थारमध्ये बसलो आम्ही आणि फुल पिकअप आहे बघ, किती स्पीड आहे, फुल जोशमध्ये ड्रायव्हर आमचा. दुसरी कार. तर काय वाजले 2 आता आणि साईड सीन आमचे सर्व बघून झाले. आम्ही हॉटेलमध्ये निघालो आता आणि आता चाललो अन्नप्रसादम आणि संसारचं जेवण. तर चला दाखवतो तुम्हाला कसं जेवण असं काय.
उत्तम उत्तम.
कुठली राईस ती रस काय रसम रसम राईस बघू चला, रसम कशी असते ते बघूया आपण.
रसम भात. रसम भात.
हे जेवण मस्त आहे, वाव मस्त जेवण आहे. हे अन्नप्रसादम, ही बिल्डिंग अन्नप्रसादमची.
तर गाईज, अन्नप्रसादाचं टायमिंग बघा तुम्ही, सकाळी 8:30 ते 10:30 ब्रेकफास्ट आणि लंच 10:30 ते 4 आहे आणि डिनर 5 ते रात्री 10:30पर्यंत आहे.
प्रसादम.
प्रसादम बोलतात का प्रसाद काय बोलतात?
प्रसादम.
प्रसाद प्रसादम.
प्रसादम.
ओके ओके, बरोबर बोललो मग मी, काय चुकीचं नाही बोललो. हे तरी हजारो लोक जेवत असतील ना?
जास्त.
हा लाखो बोलू का?
एका टायमाला त्याच्यात 10,000, 10,000 असतील.
हा ना, बरोबर हजारोच बोललो मी.
लाखो.
तर काय तुम्ही आतमध्ये आला की तुम्हाला अशी मोठी एक सप्तगिरी पर्वताची पेंटिंग दिसेल आणि तिथे तुम्ही फोटो काढल्याशिवाय राहू शकत नाही. गाईज, आपण हॉलमध्ये अशी एंट्री केली की समोर आपल्याला मस्त केळीच्या पानावरती सजवलेलं असं मस्त जेवण दिसतं.
काय खूप भूक लागली मला. अरे सर्वजण गेली जेवून. किती काय 5 वाला भात घेताय काय? हे बघ पूर्ण खाली झालाय. हे बघ करा, किती वेळा भात घेता तुम्ही? करा सांग.
हॅलो गाईज, तर <clears throat> आता जेवण झालेलं आहे आमचं. आणि हे दिसतं का बरोबर? मी बरोबर दिसतं त्याच्यात. तर आत्ताच जेवण बाहेर आलो आम्ही आणि आता आमचं दर्शनाचं टायमिंग 4चं आहे. तर तिथे मोबाईल काय अलाउड नाही आहे. तर आपण भेटूया संध्याकाळीच ना रे? बरोबर ना? मोबाईल अलाउड नाही तिथे. मग ठीक आहे. आणि आम्ही स्वरा बघा आतमध्ये जेवले आणि तरी पण ही मेंदूवडा खाते बघा. बस, अरे बस बस तरी पण खाते. <laughs>